सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी बाराशे साठ ते बाराशे अडुसष्ट. या कारणे गा तू आईया सर्व कर्मा पुलिया माझिया स्वरूपी धनंजया संन्यासू किजे. परी तोची संन्यासू विराकरणीयेचा जणे करात्म विवेकी धरा चित्तवृत्ती हे. मग तेणे विवेक बळे आपण पे कर्मा वेगळे माझिया स्वरूपी निर्मळे देखिजेल. आणि कर्माची जन्मभोये प्रकृती जे काहे ते आपण याहुनी बहु हे देखसी दुरी. तेथ प्रकृती आपण या वेगळी नुरे धनंजया रूपे विण का छाया जिया परी. ऐसेनी प्रकृती नाशू जालया कर्मसन्यासू निफजेल नायासू सकारुणू. मग कर्म जात गेलया मी आत्मा उरे आपण पया तेथ बुद्धी धापे करुनिया पतिव्रता. बुद्धी अनन्य येणे योगे मज माझी जे रिगे ते चित्त चैत्य त्यागे मातेची भजे. ऐसे चैत्य जाते सांडिले चित्त माझिया ठाई जडले ठाके तैसे वहिले सर्वदा करी. श्रीराम श्रीराम श्रीराम.